गुन्हे शाखा युनिट दोनने चोरीची मोटरसायकल विक्री करणाऱ्या दोन चोरट्यांना जेरबंद केले. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने तसेच उपाययोजना करण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले. यानुसार सहा मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार मोटरसायकल चोरीतील गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दोन इसम चोरीची विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल स्मशानभूमीच्या बाजूला नांदूर नाका ते मानूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नाशिक रोड येथे विक्रीसाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार समाधान थोरात, सागर कांडेकर या दोघांनाही ताब्यात घेतलंय. या दोघांकडून तीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आलाय. जप्त मुद्देमाल व आरोपी पुढील कारवाईकामी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.